बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं. ज्या पद्धतीने आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये एक संतांचा एक खूप मोठा वसा वारसा आहे की ज्यामध्ये भक्त पुंडलिकाला भेटण्यासाठी ज्या पद्धतीने स्वतः विठ्ठल भक्त पुंडलिकाच्या गावी आले, त्याच पद्धतीने सद्गुरू संत बाळूमामा आमच्या सर्व मेशी ग्रामस्थांना आशीर्वाद देण्यासाठी आणि मेशी ग्रामस्थाचं ग्रामस्थांचं भाग्य उजळवण्यासाठी या मेशी नगरीमध्ये आलेले आहेत. गेल्या सात दिवसापासून बाळूमामांचा पालखी सोहळा पालखी क्रमांक दोन या मेशी गावामध्ये आहे आणि खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने एक दिवाळी दसऱ्याचा जो जल्लोष असतो त्या पद्धतीने एक जल्लोष आणि एक हर्षोल्लास या मेशी गावामध्ये आहे. खऱ्या अर्थाने बाळूमामा म्हटलं की आपल्याला आदमापुर आठवतं. आपण दर्शनासाठी आदमापूरला अनेक वेळा जात असतो, पण तेच आदमापूरचे बाळूमामा जे रंजलेले गांजलेले लोक आदमापूरपर्यंत पोहोचू शकत नाही त्या लोकांना दर्शन देण्यासाठी स्वतः आपल्या मेशी नगरीमध्ये आलेत आणि खऱ्या अर्थाने मेशी नगरीमधील ग्रामस्थांनी तेवढ्याच चांगल्या याच्याने मा मामांचं आगमन केलं. गेल्या सात दिवसापासून इथे कीर्तनाचे असतील, इथे अनेक पद्धतीचे कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहेत आणि त्याच पद्धतीने दोन ते तीन हजार भाविक प्रत्येक दिवशी सायंकाळी महाप्रसादाचा आनंद घेत आहेत आणि सगळं काही अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने चाललंय. पण खऱ्या अर्थाने या मेशी ग्रामस्थांचं आणि मामांचं अशा पद्धतीने एक नातं जुळलंय. गेल्या सात दिवसापासून आमच्या मेशी गावाची परंपरा असते की ते सात दिवसाचा भवाडा उत्सव होतो की जो या मेशी गावातला सगळ्यात मोठा उत्सव आहे. त्या उत्सवानंतर सात दिवसापासून बाळूमामांचा जो उत्सव आहे तो तेवढ्याच ताकदीने या गावाने साजरा केलाय आणि त्यामुळे उद्या बाळूमामांची पालखी इथून गेल्यानंतर खऱ्या अर्थाने आम्ही सगळे हे ऐकल्यानंतर आम्हाला नाराजी झाली की मामा अजून पाहिजे होते, परंतु खऱ्या अर्थाने आम्ही तेवढं स्वार्थी होऊन चालणार नाही. ज्या पद्धतीने मामांचा आशीर्वाद या गावाला लाभलाय त्या पद्धतीने इथून पुढच्या गावांनाही लाभावा, पुढच्या गावांनाही मामांची भक्ती करण्याचं भाग्य मिळावं आणि अशाच पद्धतीने सर्व सेवेकरांनी भक्तांनी सहकार्य करून मामांच्या पालखीला असंच पुढे नेत राहावं, एवढंच बोलतो. बोला बोला बाळू मामाच्या नावानं.
हे सगळे बाळूमामाचे मेंढ्या आहेत. हे जगाच्या कल्याणासाठी आलेले आहेत. कोणला कॅन्सर, कोणला डायबिटीस, हे लोकांनी सव्वा महिना सेवा केली का हे क्लिअर होऊन जातात या मेंढ्या चारल्यानंतर. माझं नाव आहे चंद्रकांत निवृत्ती झाडे, राहणार हिरेनगर, नांदगाव तालुका, नाशिक जिल्हा. माझं जमिनीचं मॅटर होतं, तर बाळूमामाची सेवा केल्यानंतर खूप काही बाळूमामाने फरक दिलाय मला. या वर्षी एक वेळ आता जमिनीचं मॅटर सॉल्व्ह होऊन जाईल.
मग तुम्ही त्या- त्याच्या निमित्त मेंढ्यांसोबत फिरता?
हो, त्याच्या निमित्त फिरतोय मी.
तुम्हाला याच्यात फायदा काय की बुवा?
काहीच फायदा नाही. मी फक्त माझा जो हे होतो इतिहास होता तो मला पूर्ण करायचा होता.
बोला बोला बाळू मामाच्या नावानं.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय, आदमापुर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. हा बाळूमामांचा दोन नंबरचा कळप या मेशी नगरीमध्ये आज सात दिवस झाले. सात दिवसापासनं चांगल्या भक्तिमय वातावरणात ही बाळूमामाचा कळप या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सेवा झाली आणि बाळूमामांच्या या कळपात सर्व भक्तगण या ठिकाणी येऊन सेवा करत आहेत. बाळूमामांचे जे सेवेकरी आहेत ते एका गावाहून या ठिकाणी आले नाहीत. लांबून लांबून लोक भाविक भक्त या ठिकाणी येऊन सेवा करत असतात. कुणाची आडी अडचण असली ती दूर होत असते.